नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आपण दिवसातून किती पाणी प्यायला पाहिजे? भरपूर पाणी प्यायल्याने खरेच आजार कमी होतात का? 24 तासामध्ये एखाद्या व्यक्तीने किती पाणी प्यावे आणि पाणी पिण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. एका पुरुषाने दिवसभरात सुमारे 3 लिटर पाणी प्यावे, तर महिलांनी 24 तासामध्ये 2 लिटरपेक्षा थोडे जास्त पाणी प्यावे. पाणी आपल्या अवयवांमधून विषारी पदार्थ बाहेर काढते, पण व्यक्तींनी नक्की किती पाणी प्यावे याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. पृथ्वीचा आणि आपल्या शरीराचा एक मोठा भाग पाण्याने भरलेला आहे. जर यात घट झाली तर त्याचे नकारात्मक परिणाम होऊ लागतात. विशेषतः उन्हाळ्यामध्ये योग्य प्रमाणात पाणी पिणे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्वाचे आहे. पाणी पिण्याचे 100हून अधिक फायदेही आहेत. सुमारे 60 ते 70% भाग पाण्याने व्यापलेला असतो. शरीराला इतर सर्व आवश्यक खनिजाप्रमाणेच पाण्याचीही आवश्यकता असते. पाणी शरीराला सर्व आवश्यक घटक आणि ऑक्सिजन पोहोचवण्याचे काम करते. एवढेच नाही तर आपले संपूर्ण शरीर 75% पाण्याने बनलेले आहे. जर शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी झाले तर डिहायड्रेशन, चिडचिड आणि बेशुद्धी येऊ शकते. शरीराच्या वजनानुसार प्रत्येकी 20 किलो वजनासाठी 1 लिटर पाणी आवश्यक आहे. अशा परिस्थितीत दिवसभरात किमान 2 ते 2.5 लिटर पाणी आवश्यक असू शकते किंवा काही लोकांना 3 लिटर पाण्याची देखील आवश्यकता असू शकते. सकाळी रिकामी पोटी पाणी पिल्याने मेंदूच्या ऊतींना चांगले हायड्रेट होण्यास मदत होते, ज्यामुळे डोकेदुखी आणि मायग्रेनची समस्या होत नाही. म्हणून ज्या लोकांना डोकेदुखी आणि मायग्रेनचा त्रास आहे त्यांनी रिकाम्या पोटी किमान 1 ग्लास पाणी प्यावे. ज्या लोकांना किडनी स्टोन आहे त्यांनी भरपूर पाणी प्यावे. खरं तर योग्य प्रमाणात पाणी न पिल्याने किडनी स्टोनची समस्या उद्भवते. म्हणून असे म्हटले जाते की दिवसभरात किमान 2 लिटर पाणी प्यावे. पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी पाणी खूप महत्वाचे आहे. पाणी पिण्याच्या 5 सर्वोत्तम वेळेपैकी पहिली वेळ म्हणजे सकाळ. जेव्हा एखादी व्यक्ती झोपेतून जागी होते, रात्रभर उपवास केल्यानंतर सकाळी उठल्यानंतर 20 मिनिटाच्या आत पाणी पिणे चांगले आहे. हे शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते. तथापि या पाण्यात लिंबू, तूप किंवा दालचिनी घालणे आणखीन चांगले आहे. अभ्यासातून असे दिसून आले की जेवणाच्या अर्धा तास आधी 500 मिली पाणी पिल्याने वजन कमी होण्यास मदत होते. ते GI tract साफ करते. ते वजन कमी करण्यास मदत करते. जेव्हा शरीराला खूप घाम येतो तेव्हा पाणी पिणे महत्वाचे आहे, जसे व्यायाम करण्यापूर्वी आणि नंतर, तसेच स्टीम किंवा सॉना बाथच्या आधी किंवा मालिश नंतर, जेणेकरून शरीरात पाण्याची कमतरता भासू नये आणि डिहायड्रेशन पासून बचाव होईल.
जेव्हा तुम्ही जास्त पाणी पिता आणि त्यामुळे तुम्ही ओव्हरहायड्रेशनचा बळी पडता तेव्हा लघवीच्या रंगामध्ये बदल दिसू शकतो. त्यामुळे ती फिकट पिवळ्या किंवा चहाच्या रंगात दुधासारखी दिसते. शरीरातील पाण्याची पातळी वाढल्यामुळे हे घडते. जर तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त वेळ शौचालयात जावं लागत असेल तर समजून जा की तुमच्या शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढले आहे. साधारणपणे दिवसातून 6 ते 8 वेळा लघवी होणे सामान्य आहे, परंतु यापेक्षा जास्त वेळा लघवी होणे चांगले नाही. पाणी हे आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. पाण्याशिवाय जीवन नाही असे म्हटले जाते. पाणी हा आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आपण कित्येक दिवस न खाता पिता राहू शकतो, परंतु पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करणे आरोग्यदायी ठरते. पाणी पिण्याचे अनेक फायदे असतात. शरीराला चांगल्या कार्यासाठी पाणी पिणे गरजेचे आहे. पाणी पिण्यामुळे पोटाशी संबंधित अनेक लहान मोठ्या आजारांवर मात करता येते. जर आपली पचनक्रिया सुरळीत सुरू असेल तर आपल्या पोटासंबंधित कोणत्याच प्रकारचे आजार होत नाहीत. यामुळे आपल्या पचनक्रियेचे कार्य सुरळीत सुरू राहण्यासाठी दिवसभर पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पिणे गरजेचे आहे. योग्य प्रमाणात पाणी पिल्यामुळे गॅस, अपचन, ॲसिडिटी यासारख्या पोटाच्या लहान सहान तक्रारी दूर होण्यास मदत होते. वाढलेले वजन कमी करण्यात आहार व योग्य डाएट सोबतच पुरेसे पाणी पिणे महत्त्वाचे आहे. पाणी प्यायल्यामुळे आपले पोट बऱ्याच काळासाठी भरलेले राहते. पोट भरलेले असल्यामुळे आपण ओव्हर इटिंग करण्यापासून स्वतःला रोखू शकतो. यामुळे वजन नियंत्रणात राहते. याचबरोबर वजन कमी करण्यासाठी दिवसभरात भरपूर पाणी पिणे फायदेशीर ठरते. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी पिणे हे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जाते. अनेक डॉक्टर्स पाणी पिण्याचा सल्ला देतात. पाणी पिणे हे आपल्या शरीराला डिटॉक्सिफाय होण्यास मदत करते आणि आपली त्वचा अधिक चमकदार राहण्यासाठी याचा अधिक फायदा होतो. वाढत्या वयोमानानुसार आपल्या चेहऱ्यामध्ये बदल होत जातात. सुरकुत्या येणे, त्वचा सैल पडणे, त्वचेवर डाग पडणे असे अनेक बदल दिसत असतात. पण जर आपण योग्य प्रमाणात पाणी पित राहिलात तर त्वचा अगदी हेल्दी राहण्यास मदत मिळते. गरम पाणी शरीरातील विषारी द्रव्य पदार्थ बाहेर फेकण्याचे काम करते. शरीर डिहायड्रेट करण्याचा हा सोपा उपाय आहे. त्यामुळे त्वचा आणखी हेल्दी राहते. आपल्यापैकी काही जणांना सतत डोकेदुखीचा त्रास जाणवतो. जर आपल्याला हा डोकेदुखीचा त्रास कमी करायचा असेल तर दिवसभरात पुरेसे पाणी पिणे गरजेचे आहे. आपल्या मेंदूचे कार्य सुरळीत चालू राहण्यासाठी पाणी पिणे गरजेचे आहे. आपल्या मेंदूचा 90% भाग हा पाण्याने बनलेला असतो. मेंदूचे कार्य सुरळीत राहण्यासाठी पाणी पिणे आवश्यक आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे डोकेदुखी सुरू होते. जर आपण कमी पाणी पित असाल तर आपल्याला डोकेदुखीचा त्रास जाणवेल. त्यामुळे डोकेदुखी थांबवायची असेल तर भरपूर प्रमाणामध्ये पाणी प्यायला पाहिजे. सकाळी झोपेतून उठल्या उठल्या एक ग्लास पाणी पिल्यामुळे आळस, सुस्ती दूर होते. सकाळी उठल्यावर उपाशीपोटी पाणी पिल्यामुळे आपल्या शरीरातील मेटाबॉलिझमचा वेग वाढवण्यास व त्याचे कार्य सुरळीत राहण्यास मदत होते. त्यामुळे दिवसभर काम करण्यासाठी आपल्याला जी ऊर्जा लागते ती व्यवस्थित आपल्याला मिळते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास पाणी पिणे गरजेचे आहे.
हृदय निरोगी ठेवण्यासाठी पाणी पिणे खूप गरजेचे आहे. पाणी प्यायल्याने हृदयातील रक्ताभिसरण चांगले होते. याशिवाय हृदयाच्या सर्व कक्षामध्ये ऑक्सिजन आणि रक्ताभिसरण सुरळीत होते. यामुळे हृदय निरोगी राहण्यास मदत होते. कितीही काही गडबड असली तरीही पाणी उभे राहून गटागटा पिऊ नये, कारण पाणी पिल्यानंतर ते घशातून थेट पोटातील खालच्या भागात जाते. यामुळे या भागातील नाजूक अवयवांना इजा होऊ शकते. खाण्यासोबत तुम्ही मध्ये मध्ये पाणी पिण्याची तुम्हाला सवय असेल तर ती तुमच्या शरीराला घातक ठरू शकते. अन्नाबरोबर पाणी पिल्याने पोटातील गॅसचे प्रमाण वाढते, त्यामुळे अन्न पचनास त्रास होऊ शकतो. सकाळी व संध्याकाळी जेवणापूर्वी किमान अर्धा तास किंवा जेवणानंतर अर्ध्या तासाने पाणी पिणे आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरते. व्यायाम करताना किंवा खेळताना तहान लागणे स्वाभाविक आहे. त्यामुळे व्यायाम करताना आणि कोणताही खेळ खेळताना एखादा घोट पाणी तुम्ही पिऊ शकता. व्यायाम करण्यापूर्वी किंवा व्यायाम झाल्यानंतर तुम्ही ग्लासभर पाणी पिऊ शकता. दिवसभरात साधारण 1 ते 2 लिटर पाणी पिणे मानवी शरीरासाठी आरोग्यदायी ठरू शकते. फ्रीजमधील थंड पाणी पिऊ नये, यामुळे आरोग्याला हानी पोहोचू शकते. तांब्याच्या भांड्यात रात्री पाणी ठेवून ते सकाळी प्यायल्याने पचनक्रिया सुधारते. तसेच तांब्याच्या भांड्यातील पाणी पचनक्रिया सुधारून पचनशक्ती वाढवते. त्यामुळे या भांड्यातून पाणी पिल्याने शरीरासाठी खूप फायदे होऊ शकतात. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण दिवसभरामध्ये किती पाणी पित आहात हे आपण एकदा तपासून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.